जिथं वारंवार अपमान होतो तिथं जाणारा मनुष्य हा महामूर्ख असतो. आमंत्रण नसतानाही निर्लज्जपणे जाणारा मनुष्य हा मूर्ख समजावा. कोणत्याही गोष्टीवर विनाकारण हसणाऱ्या आणि तर्कसंगत न बोलणाऱ्या माणसाला लोक मूर्ख समजतात. स्वतःचं काम सोडून दुसऱ्याचं काम करणारा आणि त्यातच रस घेणारा महामूर्ख असतो. मित्रांना सोडून शत्रूची संगत करणाऱ्या माणसाला सगळेच जण मूर्ख म्हणतात. ज्ञान नसताना मोठमोठ्या डिंगा हाकणारा मूर्ख असतो. दरिद्री असूनही हवेतच मोठमोठ्या योजना आखणारा मनुष्य मूर्ख असतो. कोणतंही काम न करता श्रीमंत बनण्याची इच्छा ठेवणारा म्हणजे मूर्ख. जो स्वतः चूक करतो आणि चुकीचं खापर दुसऱ्याच्या माथी फोडतो तो सगळ्यात जास्त मूर्ख. स्वतःजवळ असणाऱ्या गोष्टींचं मोल नसणारा आणि जे नाही त्याच्याच मागे धावणारा हा महामूर्ख आहे. स्वतःतील क्षमता आणि सामर्थ्य न ओळखता आयुष्य जगणारा मूर्खच म्हटला पाहिजे. खिशात हात घालून अकड दाखवत बोलणाऱ्याला मूर्ख समजावे. व्यसनाच्या अधीन होत प्रतिष्ठा मातीत मिसळणारा हा मूर्ख असतो. वृद्ध ज्येष्ठ व्यक्तींबरोबर ज्ञानाचा तोरा मिरवणारा सगळ्यात मूर्ख. ज्ञान, पैसा, सत्ता, बळ, पुरुषार्थ यापैकी काहीही नसताना जो गर्व करतो त्याला मूर्ख समजावे. स्वतःलाच मोठं समजणारा आणि पैसा आणि आयुष्यावर भरोसा ठेवणारा हा मूर्ख आहे. कुटुंबीय आणि मित्र यांच्यासोबत जो कपट करतो त्याला मूर्ख म्हणावं. सो तुमच्याही आजूबाजूला अशी काही मूर्ख मंडळी असतील, त्यांच्यापासून तुम्ही सावध राहा.